माझी भूमिका अशी आहे की एक तर मुस्लिम समाज जो आहे या मुस्लिम समाजाला कठोर विरोध करण या भूमिकेला या भूमिकेची मी सहमत नाही आणि मुस्लिम लोक जे आहेत ते आपले या देशातलेच मुस्लिम आहेत ते सगळे हिंदूच होते अगोदर हिंदूच्या अगोदर सगळे बौद्ध होते बौद्ध होण्याच्या अगोदर सगळे वैदिक होते आणि वैदिक धर्मामध्ये आलेली चातुर्व्य सिस्टीम जी आहे त्यामुळे समाजामध्ये विषमता वाढते हे गौतम बुद्धांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी समाज एकत्र आणण्यासाठी एक बुद्धिझम नावाचा एक, एक जो धर्म आहे तो स्थापन केला आणि जो मानवतेवर समतेवर आधारलेला तो विज्ञानवादी धम्म होता तेवढा सगळा देश बुद्धिस्ट होता अफगाणिस्तान बुद्धिस्ट होतं पाकिस्तान बुद्धिस्ट होतं जी तक्षिला युनिव्हर्सिटी आहे नालंदा युनिव्हर्सिटी तर बिहारमध्ये इंडियामध्ये आहे तक्षिला युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटी पासून तीस वरती आम्ही तिथं जाऊन आलो मी दोन तीन वेळेला त्यामुळे पाकिस्तान मध्ये मी अनेक वेळेला जाऊन आलो तिथं माझं लोकांनी स्वागतही के केलेलं आहे आणि तिथल्या लोकांना वाटत की भारत आणि आपण एकत्र आलं पाहिजे अशी तिथल्या जनतेची इच्छा आहे पण हे राजकीय लोक आहे ते काही त्यांना तर सुधू देत नाही आहे त्यामुळे पाकिस्तानला जर चांगली प्रगती करायची असेल तर हे आतंकवादी हमले त्यांनी थांबवावे आणि भारताबरोबर त्यांनी दोस्ती करावी पाकव्याप्त काश्मीर जो आहे तो आमच्या हवाली करावा पाक काश्मीर काश्मीरमधले जे लोक आहेत ते सगळे भारतासोबत येण्यासाठी उत्सुक आहे त्यामुळं कुठतरी एकदा बसून हा निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि तसा भविष्यामध्ये भारत आणि पाकिस्तानचे संबंध चांगले होतील अशी अपेक्षा आहे आज मध्ये सामना आहे आपल्या आपले भारत आणि पाकिस्तान सारखा क्रिकेटचा सामना आहे तिथे मला लोक तर थांबा म्हणत होते पण मी इकडं दुसरे कार्यक्रम असलो म्हणून मी आलो तर आज भारत नक्की जिंकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे भारताची टीम चांगली नाही नाही लव जिव्हा माझ माझी भूमिका अशी आहे की दोन मुलांनी मुलींनी लग्न केलं तर त्याला गुरु होऊ नये पण मुलीला मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न होऊ नये जर कायदा होत असेल था तर त्यामध्ये अशा पद्धतीची त्यामध्ये अमेंडमेंट असावी आणि पण मुलं आणि मुली एकत्र येतात तर आता मुस्लिम सुद्धा आपल्या त्या देशातलाच आहे तो काय मधला नाही आहे तो मुसलमान आपला इथलाच आहे आणि भाईचारा मजबूत करायचा असेल तर, तर आपण एकदम कठोर भूमिका घेणं योग्य नाही नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकासचा नारा जो आहे त्यामुळं मुस्लिम सुद्धा त्यांना मतदान करतात अनेक मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी मतदान केलेलं आहे सगळं जरी नसलं तरी आमच्या एनडीएच्या एन डी एला त्यांनी हे केलेलं आहे पण ठीक आहे मतदानाचा विषय जरी वेगळा असला तरी माझं मत असं आहे बघा ब्रॉड थिंकिंग करून आपण त्यामध्ये मुलीला मुस्लिम करण्याची भूमिका अयोग्य आहे आणि पण असे जर लग्न होत असतील तर त्याला एकदम लव जीवाद म्हणून त्याला एकदम अवॉइड करू नये असं माझं मत आहे